लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघामध्ये आजी माजी आमदार आपापल्या कार्यकर्त्यांचे मेळावे घेत आपले शक्ती प्रदर्शन करत असल्याचे दिसत आहे. म्हणजेच कोणत्यातरी पक्षाकडून आपल्यालाच उमेदवारी कशी मिळते हे आता ते चाचपणी करत आहेत. याचेच एक उदाहरण म्हणजे पंढरपूर तालुक्यातील विद्यमान जिल्हा परिषद सदस्य तसेच परिचारक गटाचे वसंतनाना देशमुख यांनी कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक नुकतीच घेतली. या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी वसंतनाना देशमुख यांना आपण तुतारी हे चिन्ह घेऊन शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून लढण्यासाठी आवाहन केले. या मेळाव्यासाठी पंढरपूरचे उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले, दीपकदादा वाडे वाडदेकर तसेच नगरपालिकेचे आजी माजी सदस्य तसेच पंढरपूर व मंगळवेढा येथील ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, सदस्य तसेच इतर संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व त्यांनी वसंतनाना देशमुख यांना कोणत्याही पक्षाचे चिन्ह न मिळाले तर अपक्ष लढण्यासाठीही त्यांनी आग्रह धरला. याचमुळे आता वसंतनाना देशमुख हे देखील पंढरपूर मंगळवेढा विधानसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत हे मात्र निश्चित आहे. परंतु परिचारक यांचे समर्थक असणारे वसंतनाना देशमुख यांनी आपली वेगळी चूल मांडण्याची भूमिका काय आहे, त्यावेळी त्यांनी सांगितले, तेच ते आमदार किंवा एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे आपण किती दिवस जायचे, जरा जनतेला नवीन चेहरा विधानसभेसाठी पाहिजे म्हणून आपण आग्रही असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.